ही मराठी शायरी फॉर्ममधली कविता आहे. कवितेचं नाव आहे यार हो. यार हो या जिंदगीचा अर्थ साधा सुधा मी सांगतो. यार हो ह्या जिंदगीचा अर्थ साधा सुधा मी सांगतो. पार्थ सिद्धार्थाहून न्यारा जीवनार्थ मी मांडतो. पार्थ सिद्धार्थाहून न्यारा जीवनार्थ मी मांडतो. आळवून मी मैफिली भावार्थ हा शोधला. आळवून मी मैफिली भावार्थ हा शोधला. रात्र रात्र जागुनी अनिक पुन्हा जागतो. रात्र रात्र जागुनी अनिक पुन्हा जागतो. जिंदगीस या जीवना गेले जरी किती तडे. जिंदगीस या जीवना गेले जरी किती तडे. सांधुनी ही जिंदगी अनिक सांध सांधतो. सांधुनी ही जिंदगी अनिक सांध सांधतो. गाव मी सोडून माझे हिंडलो ह्या मैफिली. गाव मी सोडून माझे हिंडलो या मैफिली. हर एक डाव जिंकुनी फिरून डाव टाकतो. हर एक डाव जिंकुनी फिरून डाव टाकतो. तुझीच मी गीते अशी गायली येथे किती. तुझीच मी गीते अशी गायली येथे किती. हर एक मैफिलीत मी भावार्थ तुझा शोधतो. हर एक मैफिलीत मी भावार्थ तुझाच शोधतो. दिशाहीन वाटाड्यांनी नुसत्याच दावल्या वाटा. दिशाहीन वाटाड्यांनी नुसत्याच दावल्या वाटा. तुझ्यासाठीच आयुष्या दुवा अनिक मागतो. तुझ्यासाठीच आयुष्या दुवा अनिक मागतो. वाटले आयुष्य मी माझे इथे जे भेटले त्यांना. वाटले आयुष्य मी माझे इथे जे भेटले त्यांना. तरी अनिक मी त्यांना पुन्हा पुन्हा कवटाळतो. तरी अनिक मी त्यांना पुन्हा पुन्हा कवटाळतो. कृष्ण पार्थ होऊनी ना गीतार्थ कोणा समजावला. कृष्ण पार्थ होऊनी ना गीतार्थ कोणा समजावला. या जिंदगीचाच मी अर्थ साधा सुधा धुंडाळतो. या जिंदगीचाच अर्थ मी साधा सुधा धुंडाळतो. धन्यवाद.